अकोल्यात आज हिंदू खाटीक समाजाकडून अर्जुन खोतकर यांच्या फोटोला चप्पल मारो आंदोलन करून निषेध केला आहे. तर अर्जुन खोतकर यांनी खाटीक समाजाबद्दल केलेल्या वक्तव्याच्या विरोधात आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्जुन खोतकर यांच्या विरोधात निदर्शने करीत खोतकर यांच्या बॅनरवरील फोटोला चप्पल मारो आंदोलन करण्यात आले आहे.
गेल्या काही दिवसापासून हिंदू खाटीक समाजावर लोकप्रतिनिधी अभद्र वक्तव्य करत आहे. काही दिवसा अगोदर संजय राऊत शिवसेनाचे उबाठाचे प्रवक्ते यांनी बोलले, त्याच्यानंतर सदा खोत बोलले आणि आता आमदार अर्जुन खोत यांनी समाजाबद्दल अभद्र व्यक्त करून खाटीक समाजाबद्दल हीनता व्यक्त केली, क्रूरता व्यक्त केली. त्याबद्दल आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज अर्जुन खोतकर यांचा निषेध केला आणि अर्जुन खोतकर यांना आमदारकीतून बहिष्कार करा आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करा असे आम्ही आज निवेदन दिले आहे. आणि अर्जुन खोतकर हा अत्यंत क्रूर स्वभावाचा व्यक्तिमत्वाचा मनुष्य आहे, त्याची आमदारकी नक्कीच जावी अशी आमची मुख्यमंत्र्यांकडे आणि संबंधित त्यांच्या पक्षाच्या नेत्यांकडे आमची मागणी आहे. त्यामुळे आज अकोला जिल्ह्यातील समस्त खाटीक समाज त्यांचा निषेध करतो आणि त्यांना आज या ठिकाणी चपलांचा हार, चपलांचा प्रसाद देऊन आम्ही चांगल्या प्रकारे त्यांचा निषेध केला. त्यामुळे अर्जुन खोतकरांचा, अर्जुन खोतकरांचा.